बघता बघता जाईल संधी, उतरेल तुझी केव्हा धुंदी, उतरेल तुझी केव्हा धुंदी. सुटलेला शर भात्यातून कधी, सुटलेला शर भात्यातून कधी येईल का माघारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सात व वचन एक मध्ये आम्ही असे वाचतो, तुमचे दोष काढण्यात येऊ नयेत म्हणून तुम्ही कोणाचे दोष काढू नका. हे किती खरे आहे की ज्याच्याजवळ जे नसते त्याच्याविषयी तो दुसऱ्यांना सहजपणे दोष लावतो. हे किती खरे आहे की मनुष्य स्वतःलाच सत्याचे प्रतिबिंब मानून दुसऱ्यांची तुलना स्वतःबरोबर करतो आणि प्रत्येक व्यक्तीला दोषी ठरवतो. हे किती खरे आहे की मनुष्य आपल्याच त्रुटींना, पापाला व अपराधाला लपविण्यासाठी हेच तो म्हणतो की जे प्रभूने म्हटले आहे, दोष काढू नका, यासाठी की तुमच्यावरही दोष लावला जाईल. हे सर्व पापामुळेच आहे. पाप मनुष्याचा स्वभाव आहे आणि त्याच्या या स्वभावामुळेच त्याचे कार्य पण पापाचेच फळ आहे. देव जो खरा न्यायी आहे त्याच्याद्वारे मनुष्याच्या पापाचा दंड नरक ठरविला गेला आहे, अर्थात देवापासून नेहमीसाठी वेगळे होणे होय. ह्या दंडापासून अर्थात देवापासूनच्या नेहमीसाठीच्या वेगळे होण्यापासून वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्त देहधारी झाला. मनुष्याच्या पापाचे ओझे स्वतःच्या देहावर घेऊन देवाचा क्रोध मनुष्याच्या बदल्यात देवाच्या दंडाला सहन केले, मरण सहन केले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत झाला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो पापांची क्षमा पावतो, तारण पावतो व देवाचे मूल म्हणून ओळखला जातो. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे देवाचे मूल व्हावे. देवाजवळ आमची तुमच्यासाठी हीच प्रार्थना आहे.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.